Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, जेव्हा जीवनात सर्वजण आपले साथ सोडून जातात, कोणीच आपल्या मदतीला येत नाही, सर्व आपल्याकडे पाठवतात आणि आपल्या डोळ्यातून खूप अश्रू येत असतात, तेव्हा आपले अश्रू पुसण्यासाठी फक्त आपले परमेश्वर असतात. हनुमान कोणाची पूजा करायची असेल, कोणाची अर्चा करायची असेल, कोणावर विश्वास ठेवायचा असेल तर तो फक्त देवावर ठेवा. काय कारण योग्य वेळ तुम्हाला फक्त देव कमी येणार आहेत. बाकी सर्वजण फक्त तुमची दिशाभूल करत आहेत. बाकी सर्वजण फक्त तुमच्याशी खोटे वागत आहेत. मनापासून प्रेम करतात ते म्हणजे आई वडील आणि देव. आपण देवाची सेवा करतो, प्रार्थना करतो की शेवटच्या श्वासाच्या वेळे देखील कमी येते, तेव्हा आपली मृत्यू आपल्याला घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा आपले पुन्हा आपल्या कामी येत. आणि लक्षात ठेवा, जीवनात काही कमी नाही झाले तरी आपले देव आणि आपले पुण्य नक्की कमी ये ये कामी येईल. म्हणून पुण्यात काम करा, मोठ्यातील मोठे संकट दूर होईल. जर तुमचे पुण्य चांगले असेल तर तुमचे कर्म चांगले असेल. स्वतःला हे सांगा की हे मन आपल्या देवासाठी आहे. आपल्या प्रत्येक गोष्ट आपण चांगल्या कामासाठी वापरू. या जीवनात असलेले संकट येत जात राहतील, परंतु आपण कधीच हारायचे नाही. पहिलेले स्वप्न नक्की पूर्ण होईल. फक्त प्रयत्न करत राहा. जे परमेश्वराला वंदन करायचं आणि कामाला सुरुवात करायची. बघा, तुम्ही केलेले प्रत्येक प्रयत्न यशस्वी ठरेल आणि तुम्ही तुमच्या कामात उन्नती प्राप्त कराल. आजचा सुंदर व्हिडिओ देवाने तुझं आयुष्य बदलण्यासाठी पाठवलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांचा देवावर मनापासून विश्वास आहे, त्यांचा विश्वास नाही त्याने कृपया हा व्हिडिओ बघू नका. मनाला समजण्याचा प्रयत्न तुम्हीच करायचा आहे, कारण मन तुमचे नक्की काय कळेल. देवाची भक्ती आपल्या मनात जागवायची आहे. जरी आपले डोकं वेगळं सांगत असेल तरी मन आपल्याला नियमित चांगलं सांगेल. मन स्वच्छ असायला हवं. जीवनात एखादी गोष्ट नेहमी आपल्याला त्रास देत असेल तर त्या गोष्टीपासून लांब होता, कारण शेवटच्या श्वासापर्यंत ती गोष्ट तुम्हाला त्रास द्यायचं थांबवणार नाही. मग ती व्यक्तीसुद्धा किंवा इतर कोणीही निर्जीव गोष्ट असू द्या. माणसाच्या मनाला जेव्हा खूप वेदना होत असतात तेव्हा त्या वेदना फक्त परमेश्वर जाणत असतात. म्हणून आपणही परमेश्वराची प्रत्येक गोष्ट ऐकायलाच हवी. ज्या वेळेस प्रत्येकजण आपल्याकडे पाठ फिरवतो ना, त्यावेळेस फक्त परमेश्वर आपले शांत देत असतो. शेवटच्या श्वासापर्यंत जे साथ देत आहे ते परमेश्वर असतात. प्रत्येक दुःखामध्ये आपल्याला एक ऊर्जा देणे हे काम करतात ते परमेश्वर असतात. म्हणून जर तुमचा देवावर मनापासून विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ टाईप करा. देव म्हणतात, भारता, मी तुझ्याकडे प्रत्येक वेळ बघत आहे. माझे तुझ्यावर लक्ष आहे. तू जे कर्म करतोस ते खूप चांगले आहे. लक्षात ठेव, तुझ्या कर्मामुळे कोणाला त्रास होऊ देऊ नकोस. प्रत्येक वेळी मी तुला सांगायला शिकवायला जरूर आहे. फक्त तुझे कान आणि डोळे उघडे ठेव, माझ्याकडे लक्ष दे. मी सांगतोय ती गोष्ट नीट शांतपणे ऐकून घे. हे बघ बाळा, तुला जर त्रास झाला ना, तुला कशा वेदना होतात, तुला कसा त्रास होतो, तसे तूही कोणाला त्रास देऊ नको. कुणाच्या डोळ्यातून अश्रू येऊ देऊ नको जेव्हा सर्वजण तुझ्या विरोधात असतात. श्री स्वामी समर्थ.